आज दिवसभर पावसाची चिरचिर होती. सकाळी काही काळ ऊन पडलं, पण 11 नंतर पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. दिवसभर ढगाळ हवामानासह ऊन पावसाचा खेळ सुरू होता. मात्र पावसाचा जोर कमी झाल्यानं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं खाली आली. आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 23 फुटावर आली असून अजूनही जिल्ह्यातील 28 बंधारे पाण्याखाली आहेत. आज एका दिवसात पंचगंगेची पाणी पातळी 3.5 फुटानं घटली.
गेल्या 24 तासात पावसाचा जोर चांगलाच कमी झालाय. त्यामुळं पंचगंगेसह सर्वच नद्यांची पाणी पातळी झपाट्यानं घटली आहे. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावर पाणी पातळी 26 फूट 5 इंच होती. सायंकाळी 7 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगा 23 फुटावरून वाहत होती. सर्वच नद्या आता पुन्हा आपल्या पात्रात परतल्या असून महापुरानं विळखा आणखी घट्ट केला नाही, याबद्दल पूरग्रस्त नागरिक देवाचे आभार मानतायत. आज दिवसभरात पावसाची चिरचिर पाहायला मिळाली. काही काळ ऊन आणि अधूनमधून पाऊस असं श्रावणातलं वातावरण आज अनुभवायला मिळालं. अजूनही जिल्ह्यातील 28 बंधारे पाण्याखाली आहेत. मात्र आता लवकरच संपूर्ण Kolhapur जिल्हा पूरमुक्त होईल अशी आशा दृढ झाली आहे.